श्रीयंत्र म्हणजे काय आहे? लक्ष्मी माता आपल्या घरी येते, आल्यानंतर ती उभी राहते. यंत्र म्हणजे काय आहे? देवांना बसण्याची जी जागा, ज्याच्यावर देव बसतो ते म्हणजे यंत्र. प्रत्येक देवताची यंत्र असतात, तर लक्ष्मी माता ज्याच्यावर बसते ते म्हणजे श्रीयंत्र. लक्ष्मी पूजन आपण जे करत आहोत, जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र नसणार तर लक्ष्मीची पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळे इतका छान तुम्ही नंतर पण घेऊ शकताय, पण हा दिवस किती सुंदर आहे. मार्गशीर्ष महिना पण आहे आणि त्या महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत योग आलाय. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने 1100 रुपयाला छोटं आणि 5000 रुपयाला मोठं श्रीयंत्र आहे. कोणाला अगदी एवढं मोठं हवं असेल तर गोसावी काकांना सांगा, ते सुद्धा अरेंज केलं जाईल. श्रीयंत्राची थोडक्यात रचना सांगते. हा बघा एक गेम असतो, आपण लिंगोरच्या म्हणतो ना. श्रीयंत्र म्हणजे असे 16 ते 17 प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या पाकळ्या एकमेकावर ठेवल्यानंतर तो श्रीयंत्र तयार होतो. इथे माझ्या मागे श्रीयंत्र आहे, त्याचे पटकन नावं सांग. पहिलं जे चक्र आहे, अच्छा सगळ्यांना दिसतंय हे श्रीयंत्र इथे ठेवलेलं आहे, दिसतंय सगळ्यांना? हे श्रीयंत्र लिंगोरच्या कसं असतं ना तशी 18 लेअर आहे. त्याच्यातल्या पटापट सगळ्या लेअरची नावं सांगते. सर्वानंदमय जो वरचा पॉइंट आहे ना तो शिवपिंडीच्या आकाराचा आहे. त्याची प्रमुख देवता ही शिवा आहे. जर तुम्ही महालक्ष्मीला कोल्हापूरला गेलात तर त्या मूर्तीची रचना कधी योगायोगाने बघायला मिळाली तर त्या महालक्ष्मीच्या डोक्यावर काय आहे? शिवपिंड आहे. ते हे सर्वानंदमय चक्र. दुसरं आहे सर्व सिद्धिप्रद, त्याची देवता आहे त्रिपुरा अंबी. त्याचा आकार कसा आहे तुम्ही नंतर श्रीयंत्र बघा. पहिल्यांदा गोल आहे, त्यानंतर त्रिकोण आहे, अशी त्याची रचना आहे. तिसरं आहे सर्व सिद्धिप्रद, याच्यामध्ये 8 त्रिकोण एकत्र केले आहे. त्याच्या पुढच्या सर्व रोगहरण 10 त्रिकोण आहे, सर्व साध्यकारक 14 त्रिकोण आहे, सर्व सौभाग्यदायक त्याच्यामध्ये 8 कमळाच्या पाकळ्या आहे आणि सर्व संक्षोभन याच्यात 14 पाकळ्या आहे आणि शेवटी चौकोन आणि गोल आहे. जर तुम्ही रचना बघितली तर खाली चौकोन, गोल, 2 कमळाच्या पाकळ्या आणि 14, 8 आणि 4 असे त्रिकोण आहे एकावर एक. आणि ह्या सगळ्या देवता याच्यामध्ये काय आहे?
गणपती बाप्पा आहे, रुद्र आहे, 108 देवता आहे, 7 ग्रह, 27 नक्षत्र, 12 राशी, 64 योगिनी, 51 मातृका पीठे, ही सगळी देवता म्हणजे साधारणतः 400 ते 500 देवता ह्या श्री यंत्रामध्ये आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये हे श्रीयंत्र असायला हवं. त्यामुळे ज्यांच्याकडे नाही आहे, मठामध्ये विक्रीला आहे, मला मठातनं नाही घ्यायचंय, बाहेरून घ्यायचं, बाहेरून विकत घ्या. फक्त याची स्थापना जे आपले गुरुजी येतात ते प्रत्येक पाकळी उघडून याची पूजा करतात. त्याच्यावर असणाऱ्या ह्या 400 ते 500 देवतांची पूजा केली जाते. त्यामुळे पुढच्या गुरुवारसाठी नाव द्यायचं आहे ज्यांना श्रीयंत्र हवं आहे ते. पटकन बरेच दिवस झाले लक्ष्मी पूजा सगळं चालू आहे, पण लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सांगितले जात नाही. त्यामुळे 10-15 पटकन लक्ष्मी प्राप्तीचे उपाय सांगते. माझ्या घरात लक्ष्मी यावी त्याच्यासाठी मी आधी काय करायचं आहे, घरामध्ये धूप, आपल्या मठामध्ये धूप विकायला आहे, कडुलिंबाची पानं आणायची 10 रुपयाची, गॅसवर जाळायची. त्याच्याने काय होणार आहे ना, नकारात्मकता निघून जाणार आहे आणि मग लक्ष्मी म्हणजे ही अलक्ष्मी माता आहे ती निघून जाणार आहे आणि लक्ष्मी माता स्थिर राहणार आहे. आणखीन त्याचा एक उपाय सांगते. आपल्या मठ आता आलंय की माहिती नाही, परवा आमच्या घरी 3 मठातल्या बायका आल्या होत्या, मला नावही लक्षात नाही. त्यामुळे ताई तुम्ही मनी बाउल तयार करायला सांगितलं होता, तुम्हाला लक्षात असेल मी जेव्हा नवीन आली होती अगदी सुरुवात, अच्छा तुम्ही आहात, हात वरती करा, ते एक नाही आल्यात अजून. मनी बाउल तयार करायला सांगितलं होतं. एक काचेचं भांड घ्यायचंय, त्यात सुट्टे पैसे, एखादा दागिना आणि एक तेज पान ठेवायचं आहे आणि त्या तेज पत्त्यावर लिहून ठेवायचंय की ह्या महिन्यामध्ये मला 50,000 रुपये पाहिजे, मला घर पाहिजे, माझ्या मुलीचं लग्न व्हावं, ही इच्छा त्याच्यात टाकायची आहे. आणि घराच्या ह्या कोपऱ्याला, ही पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, माफ करा, नैऋत्य कोपरा आहे, तिथे तो मनी बाउल ठेवायचा आहे. त्या ताई म्हणे की ताई आमच्या तिघी मैत्रिणींनी आम्ही लिहिलं होतं आणि वर्षाच्या आत नवीन घर झालेलं आहे त्यांचं, त्यामुळे हा मनी बाउल ठेवायचा आहे. पुढचा उपाय आहे दालचिनीची पावडर. आपली अख्खी दालचिनी असते तिला मिक्सरमध्ये बारीक करायचंय, घर स्वच्छ साफ करायचंय, सकाळी सकाळी लवकर घर पुसून घ्यायचंय, घराच्या बाहेर उंबऱ्यावर उभं राहायचंय, दालचिनीची पावडर घ्यायची आहे आणि सगळ्या घरामध्ये म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर उभं राहूनच ती दालचिनीची पावडर सगळ्या घरामध्ये फुंकायची आहे. 24 तास ही पावडर साफ करायची नाही आहे. दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा लादी पुसणार आहे तेव्हा ही पावडर आपोआपच पुसली जाणार आहे. याच्याने काय होतं, माझ्या घरामध्ये पैसा खूप येतोय हा प्रश्न मला इतका येतो ना, काही पैसे, माझ्याही बाबतीत तोच प्रश्न आहे. असं नाही की तुम्हाला आहे आणि मला नाही. घरात पैसा येतो, ती कमळावर पाण्यावर बसलेली आहे ना, ती चंचल आहे. पैसा येतो पण तो टिकत नाही. करोडो, तुम्हाला करोडो रुपये आले तरी अशी व्यक्ती सापडणार नाही की काही करोडो रुपये महिन्याला येतात आणि कपाट भरून भरून राहते, असं कोणाचंही होत नाही. कितीही पैसा येऊ दे त्याला वाटा फुटत असतात. आज मी सकाळी भागवत वाचताना एक वाक्य खूप सुंदर मला वाचता आलं, म्हणजे वाचनामध्ये आलं, लक्ष्मीचा पती कोण आहे? विष्णू आहे. तर आपण लक्ष्मी मातेला उपयोग करायचा आहे, तिचा उपभोग करायचा नाहीये. शब्द जर फक्त जर तुम्हाला थोडं शिक्षण झालं असेल तर लक्षात येईल, लक्ष्मी मातेचा उपयोग करायचा आहे, उपभोग. पिक्चरला जाते मी, खूप भारी भारी साड्या घालते, खूप दागिने माझ्याकडे ऑलरेडी आहे तरी मी हौस म्हणून दागिने घेते, हे पण दिसते ते पण दिसते, ते मी जर घेत असेल तर मी काय करते, लक्ष्मी मातेचा उपभोग घेते आणि हा अधिकार तिच्या पतीला म्हणजे फक्त विष्णूला आहे. त्यामुळे आपण काय करायच्या, आपल्या गरजा कमी करायच्या. सुधा मूर्तींचं जर तुम्ही नाव ऐकलंय, त्या म्हणतात गेल्या 20 वर्षात मी एकही साडी विकत घेतली नाही. त्यांचे कंटिन्युअसली बाहेर लेक्चर चालू असतात, बाहेर फिरत असतात, तरी ती बाई 20 वर्षात एक साडी घेत नाही आणि आपलं कपाट उघडलं की तरी बाहेर जाताना मला साडीच नाही. त्याच्यामुळे तिचा उपभोग घ्यायचा नाही. म्हणजे मला एक कार आहे पण मला नवीन कार आली, मला ती घ्यायची, हा काय झाला उपभोग. मग ती लक्ष्मी माता काय म्हणते साध्या भाषेत की समोरची व्यक्ती मातली आहे. हा आपल्याकडे शब्द वापरला जातो, उतू नये मातू नये आपण म्हणतो ना, तर हा काय झाला, हा मास झाला ना की मी एक्स्ट्रा तो पैसा आला तर मी एक स्वामींच्या कार्यात, एखादा गरीब मुलगा आहे, कोणाच्या शिक्षणासाठी, कोणाच्या लग्नासाठी तो पैसा आपण वापरू शकतो ना, त्याचा उपयोग करू शकतो, उपभोग घ्यायचा नाही. त्यामुळे ऍटलीस्ट स्वामींच्या मठातल्या बायकांबद्दल तरी लोकांनी म्हटलं पाहिजे की खरंच या मठातल्या बायका अत्यंत सात्विक पद्धतीने राहतात, तरी यांच्या चेहऱ्यावर तेज आहे, या उपयोग करतायत. एक्स्ट्रा पैसा आला की कुठे ठेवायचं, आपलं एवढं मोठं घर आहे ना, महाराजांची पेटी किती मोठी, इथेच टाका असं नाही, कुठल्याही देव कार्यामध्ये आपला पैसा वापरला गेला पाहिजे. शिवाय नमः ओम. मार्गशीर्ष महिना चालू आहे, शिवमंदिरात जायचंय, मग माझ्या मठामध्ये शिवपिंड आहे त्यामुळे हे शिवमंदिरच आहे. जर माझ्या घरामध्ये पैसा पुरत नाही, सगळी कामं लाईनअप होत नाही, तर ओम नमः शिवायच्या ऐवजी काय बोलायचंय, शिवाय नमः ओम. हा मंत्र उलटा बोलल्यानंतर माझी सगळी कामं, म्हणजे आपण म्हणतो ना काही नीट होतच नाहीये, मी एवढं करते सगळं करते पण नीट होत नाही, त्याच्यासाठी काय करायचंय, तो नामजप हा उलटा करायचाय. घरात आलेला पैसा सगळा झाडला जातोय, संपतोय, 10 तारीख येईपर्यंत सुपडा साफ असतो, तो झाडू कुठे ठेवतोय आपण घरामध्ये?
हे खूप महत्वाचं आहे. उभा झाडू कोण कोण ठेवतं घरामध्ये? सगळे हुशार झालेत ना. उभा झाडू ठेवायचा नसतो, झाडू नेहमी आडवा ठेवायचा. मी इथे दिशा काढलाय, मी तुम्हाला इथे समजून सांगते. ही पूर्व, ही पश्चिम, ही दक्षिण, उत्तर असेल तर झाडू आपला शक्यतो ह्या कोपऱ्यात ठेवायचा आहे आणि ह्या कोपऱ्यात ठेवायचे. ही दिशा कुठली? पैशाची दिशा आहे, ही अन्नाची, अग्नीची दिशा आहे. त्यामुळे ह्या किंवा ह्या बाजूला झाडू, लक्ष्मी ज्याला आपण म्हणतो ना, तो आडवा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर कधी कधी आपल्याला वाटतं ना, माझ्या घरामध्ये ना कोणीतरी काहीतरी केलेलं आहे, नजर लागली, आधी खूप छान होतं आणि अचानक असं होतं ना, सगळं बिघडत बिघडत जातंय, काहीच नीट होत नाही, पैसा यायचा कमी होतोय. काळी विद्या आपल्या गावाकडच्या भागामध्ये मी मागेही सांगितलं होतं की महाभारतापासून आपल्याला हा शाप आहे की भावाभावांचं जमत नाही, जमिनीवरनं वाद होता, एक भाऊ सगळं घेऊन टाकतो आणि मग दुसरा भाऊ काय करतो, काळी विद्या वापरतो. अतिशय स्वस्तामध्ये होणारी विद्या आहे. मग माझ्या घरामध्ये जर काळी विद्या झाली हे मी ओळखायचं कसं, मला कळणार कसं? काळ्या रंगाची मेणबत्ती आणायची, शक्यतो दुकानामध्ये ती मिळणार नाही, तुम्हाला अमेझॉनवर मिळेल. आपल्या उमऱ्याच्या बाहेर ती मेणबत्ती लावायची. प्रयत्न करायचा की पंखा, वारा सगळं बंद असेल आणि जर ती ज्योत सरळ राहिली तर समजायचं की आपल्या घरावर कोणाचीही नजर, काळी विद्या झाली नाही. जर ती ज्योत सारखी फडफडत असणार आहे आतल्या बाजूने तर समजायचं की कोणीतरी काळी विद्या केली आहे आणि ती ज्योत दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने जात असेल तर नजर लागली आहे. हे म्हणजे आधी आपण समजून घेऊया की माझ्या घरामध्ये काय झालंय, मग त्याच्यावरचे उपाय आपल्याला करता येणार आहे. हा प्रयोग करायचा आहे आणि त्यानंतर मग त्याचे उपाय दिले की नजर झाली असेल तर काय, काळी विद्या कोणी केली असेल तर काय करायचं. काळी विद्या केली आहे, बरं मला नाही काळी मेणबत्ती आणायला जमली, मला समजत नाहीये की काळी विद्या आहे का, पण आपल्या लक्षात येतं की काहीतरी खराब घरामध्ये वातावरण आहे. गंगाजल, मी मागे सांगितलं होतं की 1 लिटर गंगाजल घरामध्ये नेहमी ठेवायचं, एक चमचाभर पाणी रोज प्यायच्या कळशीत टाकायचे, सगळ्यांच्या पोटात. ज्या गंगाच्या स्नानाने आपली पापं नष्ट होत आहेत ते गंगाजल पिल्यानंतर आपली पापं नष्ट होणार नाही का? तर पिण्याच्या पाण्यात म्हणजे सगळ्या जेवणामध्ये गंगाजल जाणार आहे. आणि सगळी पूजा झाली, लादी पुसून झाली, एक स्प्रे मिळतो बघा, नाव्याकडे असतो, केसांना मारतात ना तो स्प्रे माहिती असेल, त्याच्यामध्ये ही गंगाजल.